हाय, नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनल मोरे आणि फॅमिलीमध्ये. तर आज आम्ही गावी आलेलो होतो, तर म्हटलं चला व्लॉग बनवावं, तुम्हाला आपलं गावचं घर वगैरे कसं आहे ते दाखवावं. तर हे बघा, हे आमचं गावाचं घर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे आहे आपलं गावचं घर. हे बघा, आपल्या घराकडचा परिसर कसा आहे बघा. हे बघा, या बघा कोंबड्या पाळल्या आहेत. आपल्याकडे गावठी कोंबडीचं पालन केलं जातं अंडी खाण्यासाठी.
दिंडोरी लोकसभेच्या सुवर्ण पर्वाला सुरुवात. सब लढेंगे सब जीतेंगे.
तर कसं वाटलं तुम्हाला आमच्या गावचं वातावरण?
तिकीट भेटणार जर एक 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 तर लढला ना, तिकीट याला भेटणार आहे.
हे बघा, बघू शकता, इकडे एक नारळाचं झाड आहे, इकडे आंब्याची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत.
दादरला ते ना शिवाजी पार्क भाषण करेल त्यांना एक नंबर आहे.
बघा, हे बघा आकाश कसं झालं आहे, सूर्योदयाचा टाइम झालेला आहे.
मी त्याला त्यांचे ते सर्व माझा नंबर त्याचाच बघतो तो. बघतो का त्याचे कधी असे स्मार्ट भाषण?
ही बघा, ही माझी लाडकी भाची आहे आकांक्षा. तर आम्ही जरा फेरफटका मारण्यासाठी निघालो आहोत. आकांक्षा हाय कर. हाय हाय यूट्यूब फॅमिली. हे बघा, आमच्या घराच्या मागेच एक मोठासा डोंगर आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आणि आता उन्हाळ्याची सुरुवात झालेली आहे, तर एवढं पाणी नाही आहे आपल्या विहिरीला, तर त्यामुळे शेतात सध्या काहीच लावलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकतात, शेतामध्ये काही लावलेलं नाही आहे, कारण उन्हाळा लागला आहे, पाण्याची कमतरता आहे, प्यायपुरतंच पाणी आहे सध्या विहिरीला, तर त्यामुळे शेतामध्ये काहीच नाही आहे. तर हा बघा सोन्या, सोन्या ओरडायला लागला लगेच बघून. सोन्या, हा बघा सोन्या, सोन्या ओरडतोय, बघतोय काय आहे ते. बघा सोन्या, सोन्या मस्ती करायला लागले. चला चला. आणि हे बघा मित्रांनो, इकडे आपल्या गाई बैलांसाठी खाण्यासाठी जरा हे टाकलेलं आहे, खोंडे लावलेला आहे शेतामध्ये, कारण थोडासा हिरवा चारा पाहिजे, सुका चारा जास्त आपली गुरे खात नाही, त्यामुळे इथे जरा बरं वाटतंय. म्हटलं चला जरा इकडून फेरफटका मारूया.
हाय दीदी, आपल्या यूट्यूब फॅमिली सांगा की आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सांग.
आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमचा असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो.
तुमचा असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो.
Bye bye.
Bye bye.